पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील एस टी आगारात या आठवड्यात कर्मचाऱ्यांना मारहाणीच्या दोन घटना घडल्यात. प्रथम घटना शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे सिल्लोड या बसच्या चालकाला शिरूर बस स्थानकात झालेली मारहाण, तर दुसरी घटना रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे माजलगाव या बसच्या वाहकालाही या स्थानकावरती झालेली मारहाण. या दोन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य परिवहन विभागाच्या शिरूर आगारात सर्व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून तसेच घोषणा देत निषेध व्यक्त केला. तसेच शिरूर पोलीस स्टेशन येथे पायी जाऊन पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना निवेदन दिलंय. या निवेदनात अनेक मागण्या केल्या. त्यात हल्लेखोरांवर कठोर कारवाई करून शिक्षा व्हावी, एसटी कर्मचाऱ्यांवर होणारे हल्ले थांबवावेत, हल्लेखोरांचे वाढते प्रमाण लक्षात घेता एसटी प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी याबाबत कठोर पावले उचलावीत, राज्यभरात होणाऱ्या हल्ल्याबाबत एसटी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी कठोर कायदा करावा आदी मागण्या यावेळी एसटी कर्मचाऱ्यांनी निवेदनाद्वारे केलाय. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेत एसटी कर्मचारी आंदोलकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
सुनील जगदाळे चा एक कारागीर आहे मी अ, डेपोतला. तर अ, इथं काय होते, प्रायव्हेट गाड्या ना लागल्या जातात इथं आणि त्यामुळे एसटीला आतमध्ये यायला आणि बाहेर जायला प्रॉब्लेम होतो. काय काय वेळेस आहे ना, प्रायव्हेट गाडीला थोडी गा घासाघाशी झाली तर प्रायव्हेट गाड्यांनी आमच्या चालक आणि एक वाहकांना माग पाठीमागं मारहाण केलेली आहे. याच्या संदर्भात पोलीस स्टेशन आणि एस टी प्रशासन कुठलीही कारवाई केली नाही आतापर्यंत त्यांनी. मग आम्ही असे रोज असे अ, दादागिरी सहन करायची की यांची? आम्हाला आमचं काय सुरक्षित आहे का नाही? त्यामुळे एस टी प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी हे ताबडतोब हे प्रायव्हेट ज्या गाड्या लागतात स्टँडला तर ते पा- ताबडतोब हटवल्या पाहिजेत.
काल सकाळी सव्वा आठच्या दरम्यान अ, माजलगाव पुणे माजलगाव या आगाराची बस असताना प्रवाशांनी त्या वाहकाशी व चालकाशी हुजत घातली आणि किरकोळ वादातून त्या प्रवाशांनी त्याच्या नातेवाईक जे मुलं आहेत त्यांना बोलवून त्या चालक वाहकाला, विशेषतः वाहकाला बेदम मारहाण केली. मारहाणच केली नाही, नुसती मारहाण करून न थांबता त्यांनी त्या चालकाला, वाहकाला इथून मारत मारत नेऊन गेटच्या बाहेर किडनॅप करून त्याची रोख रक्कम सुद्धा त्यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला. याची प्रशासनाने व एस टी प्रशासन तसेच पोलीस प्रशासन याची दखल घेऊन त्या हल्लेखोरावर ताबडतोब योग्य ते कारवाई करावी आणि आम्हा सर्व कामगारांना न्याय द्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
आठवड्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ एका आठवड्यामध्ये तीन तीन वेळा चालक वाहकाला इथं मारहाण होते. पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर त्याची फक्त नुसती फॉर्मॅलिटी केली जाते. कालच्याला रविवार असून सम- सदरचे व्हिडिओ हे मीडियाला वगैरे सगळीकडे व्हायरल होतात. फक्त एफ I R मध्ये फक्त दोघांची नाव आहेत आणि त्याच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीचं नाव नाही. ती व्यक्ती इथून पाठीमागेही अगदीच कंटिन्यू कर्मचाऱ्यांना त्यांचा त्रास झालेला आहे. अंबाजोगाईचा एक असा नि- विषय आहे, तिथं त्या प्रवाशां त्या माणसाने सदरच्या ड्रायव्हर कंडक्टरला कायमस्वरूपीची मारहाण तो कारण त्याची छप्पन वाटं लावतोय. मीडिया मीडिया समोर व्हिडिओ येऊन सुद्धा म्हणजे की पोलीस प्रशासन याची दखल घेतली जात नाही. तिथून पाठीमागं टाकळे आजी ठिकाणी त्या चालकाला खाली पाडून मारहाण केलेला व्हिडिओ सरळ पोलीस स्टेशनला दिलेला असताना सुद्धा अजूनही त्या सरदर आरोपीवर कारवाई कोणत्याही प्रकारची झाली नाही. आणि एस टी प्रशासन गाड्या आम्ही त्यांना बंद करायला सांगितल्या, त्या रूटच्या गाड्या कोणत्याही कर्मचाऱ्याला वा कोणालाही विश्वासात न घेता जबरदस्तीने त्या रूटच्या गाड्या चालू केल्या जातात व कामगार दहशतीच्या वातावरणाखाली आहे.
मी हेमलता रामदास बोराडे, वाहक, काल कंट्रोल पॉईंटवर कंट्रोल म्हणून ड्युटी करत होती. काल वाहकाची साधी सुध्या गोष्टीवरून वाद झाले. त्या प्रवाशांनी त्या कंडक्टरला अक्षरशः मारत नेले, शिवाय त्याला किडनॅप करून घेऊन चालले होते. हा प्रकार कोणता आहे याची उत्तरे कोण देणार? आमचा कोणताच कर्मचारी सुरक्षित नाहीये. आम्ही रस्त्यावर काम करतो म्हणजे आम्हाला सुरक्षा मिळालीच पाहिजे. या गोष्टीचा प्रत्येकाने गंभीरपणे विचार केला पाहिजे. पोलिसांनी आमच्या बाजूने त्या वाहकाला न्याय दिलाच पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
मी गणेश खटके, वाहक, शिरूर आगार. या शिरूर आगारामध्ये चालक वाहक कर्मचाऱ्यांना मारहाण करण्याचा, धमकावण्याचा, शिवीगाळ करण्या- करण्याचा नित्यातच प्रक्रम सुरू आहे. आमची कुठलीही सुरक्षा राम भरोसे, म्हणजे आम्हाला सुरक्षाच नसल्यासारखं झालंय. प्रशासनाला याबाबत आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. एक वर्षापासून कंटिन्यू कर्मचाऱ्याला, चालक वाहकांना मारहाण होते, शिवीगाळ होते, धमक्या दिल्या जातात. अस्वस्थ पार्किंग, इथं कुणी येतोय, दादागिरी करतोय, कर्मचाऱ्याला मारहाण करतो, त्रास देतो आणि प्रशासन कुठलंही दखल घेत नाही. एस टीचं प्रशासनही घेत नाही आणि पोलीस प्रशासन बी या ठिकाणी दखल घेत नाही. आम्ही न्याय मागायचा कुणाकडे? कर्मचाऱ्यांची सुरक्षा दाखवायची कुणाकडे?
आज तुम्ही निषेध केलाय, अजून काय काय करणार?
हे बघा, आमची प्रशासनाला, एस टी प्रशासनाला आणि पोलीस पोलीस प्रशासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. आम्ही प्रवासी सेवा करतोय, आम्ही एक जनसेवक आहेत. आम्ही जनतेचा प्रत्यक्षात जर आम्ही अ, अं, जनतेत सेवा देत असताना अशा घटना घडत असतील तर आम्ही सेवा करायची कशी? आमचं प्रशासनाला आज शेवटचं अल्टिमेट आहे. तुम्ही जर आमच्या सुरक्षेची काळजी घेतली नाही, तुम्ही जर आम्ही आमच्या दिलेल्या वेळोवेळी पत्रव्यवहाराची काळजी घेतली नाही, त्याचा विचार केला नाही, तर येत्या तीन ते चार दिवसात आम्ही कामबंद आंदोलनासारखा हत्यार उपसू आणि आम्ही न्याय मागू, एवढी माझी विनंती आहे प्रशासनाला असेल आणि पोलीस प्रशासनाला असेल.
माझं नाव अ, रामभाऊ जीवघाले, एस टी वाहक, शिरूर आगार. आमच्या आगारात काल जी घटना घडली, एका बाहेरच्या चालकाला म्हणजे माजलगाव आगाराच्या वाहकाला मारहाण झाली, त्याबद्दल आम्ही आज निषेध व्यक्त केला. आणि अ, फक्त त्या बाबतीत निषेध का व्यक्त केला तर काम बंद नको, गाड्यांचे म्हणजे प्रवाशांचा खोळंबा नको, असं त्याच्यामुळे आम्ही बाकीची कोणत्या गोष्टी केल्या नाहीत. परंतु ह्याच्यात ह्या ज्या हे जे सर्व आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आम्हाला स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार माऊली आबा कटके साहेब यांनी सुद्धा पोलीस स्टेशनला फोन करून अ, सदर अ, अ, प्रवाशांवर कठोर कारवाई व्हावा आणि अ, शशीभाऊ दसगुडे यांनी पण संबंधित पोलीस स्टेशनला फोन करून कारवाई व्हावी अशा सूचना दिल्या आहेत आणि भविष्यात अशा गोष्टी घडू नये अशा पण सूचना दिल्या आहेत. तरी अ, पोलीस प्रशासन कठोरात कठोर कारवाई करील अशी मी अपेक्षा करतो आणि या घटनेचा निषेध व्यक्त करतो.
या गाड्या ह्या ज्या गाड्या लावल्या ह्या कोणाच्या गाड्या आहेत त्या?
या गाड्या ज्या आहेत ना सगळ्या बाहेरच्या आहेत. लोक इथं गाडी लावून आहे ना सगळे कामाला निघून जातात आणि आम्हाला खूप त्रास होतो या गाड्यांच्यामुळं. आमची गाडी सुद्धा लावाय आम्हाला पार्किंगला जागा राहत नाही कुठं.
म्हणजे ह्या सगळ्या अवैधरित्या लावलेल्या गाड्या अजून कुठं लावल्या आहेत?
या सगळ्या अवैध गाड्या आहेत बाहेरच्या, अजून भरपूर ठिकाणी आहे.
पलीकडे लावलेले
चला तिकडं.
तिकडे पलीकडे या गाड्या ज्या आहेत ना या सगळ्या अवैध लावलेल्या आहेत. प्रवासी सोडा इथे येतात आणि गाड्या लावून लॉक करून निघून जातात.
प्रवाशांच्या गाड्या आहेत या, आमच्या गाड्या नाही त्या. एक
आणि ह्या लावून जातात,
हा, लॉक
हा लावून जातात,
या याच्यामुळं काय होतं पण?
करून निघून जातात का, याच्यामुळं नाक त्रास होता आम्हाला, खूप अडथळा आहे याच्यामुळं.
याच्यामुळं आम्हाला अडथळा येतो.
चार चाकी गाड्या इकडच्या
चार चाकी गाडी या दोन गाड्या इथं अशा लागल्या तिथं आमची एक गाडी व्यवस्थित पार्क होईल, पण
चार चाकी
आणि बाकी आणखी या
आम्हाला काही जागा नाही इथं गाडी लावायला.
आणि ह्या समोरच्या गाड्या,
आणि या समोरच्या त्या सर्व गाड्या इथे हे झालेल्या आहेत.
त्या समोरच्या गाड्या, या समोरच्या गाड्या अवधी गाड्या आहेत आमच्या, क- कुठल्याच कर्मचाऱ्यांच्या गाड्या नाही त्या.
रिक्षावाल्यांना बाहेर पार्किंग द्यायला पाहिजे.
त्याच्यामुळे वादावादी होतात का मग?
खूप वादावादी म्हणजे भांडणं चाललेत रोज.
वादावादी होत्यात, घासघाशी होती, भांडणं होत्यात. त्याच्यामुळं आम्ही आमचे माफी मागवतोय आणि त्यांना म्हणतो जाऊ दे बाबा, कशाला काही करतो.
मग याच्यावर कंट्रोल कोण आणणार?
याच्यावर डेप मॅनेजर आणि प्रशासन करून आणणार ते.
प्रशासन.